आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या लोणी धामणी येथे श्री विश्वकर्मा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री विश्वकर्मा प्रभूंची यांच्या मिरवणुकीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीमध्ये लोणी ग्रामस्थ व समाज बांधव, महिला वर्गांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. दुपारी हरिभक्त पारायण धनश्रीताई चौधरी यांची कीर्तन सेवा पार पडली. तसेच सायंकाळी सौ गायत्रीताई शेलार, प्रसिद्ध गायिका यांच्या भक्तिसंगीत भजनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महाप्रसादाचे आयोजन केले गेले होते. श्री विश्व आंबेगाव तालुक्यातील सर्वार्थाने प्रगतशील गाव म्हणून ओळख असणाऱ्या लोणी धामणी येथे श्री विश्वकर्मा जयंती सोहळा व पहिल्या मजल्यावर जाण्याकरिता लोखंड जिन्याचे सौजन्य मान्य श्री चेतन सुभाष लोखंडे, निरंकार आर्ट्स, पुणे यांच्या माध्यमातून लोकार्पण करण्यात आले. सदर कार्यक्रमाकरिता श्री दत्त गौरीशंकर विश्वकर्मा मंदिर मंडळ ट्रस्टमधील सर्व कार्यकारी मंडळ व सभासद तसेच सर्व ग्रामस्थ समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. व पहिल्या मजल्यावर जाण्याकरिता लोखंड जिन्याचे सौजन्य मान्य श्री चेतन सुभाष लोखंडे, निरंकार.